नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या आवडती अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे स्पॅघेटी पास्ता. हा पास्ता बनवण्याकरता आपल्याला हे अख्खं पास्त्याचं पाकीट लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण हा पास्ता पाण्यात उकळवून घेऊयात. इथे मी पाणी उकळवायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी पाव चमचा मीठ आणि 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि आता या पाण्याला उकळी आणून द्यायची आहे. पाण्याला एक छोटी उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये मी हा सगळा पास्ता घातलेला आहे आणि जसजसा हा पास्ता शिजायला लागेल तसतसा तो थोडा थोडा खाली जात जाईल आणि मग पूर्ण पास्ता शिजेल. हे बघा, जसजसा हा पास्ता शिजायला लागला आहे तसतसा हा पास्ता थोडा थोडा खाली होत गेलेला आहे. हे बघा, हा पास्ता आता पूर्णपणे शिजलेला आहे. साधारण हा पास्ता शिजायला 8 मिनटं लागलेली आहेत. तर आता या पास्त्यामध्ये घालायला काय काय भाज्या लागणार आहेत ते बघूया. 2 सिमला मिरची आणि 2 कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत. तसंच एक गाजरसुद्धा मी उभं चिरून घेतलेलं आहे आणि साधारण 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत. इथे कढईमध्ये मी 2 टेबलस्पून तेल आणि 1 टेबलस्पून बटर घेतलेलं आहे. बटर थोडंसं विरघळल्यावर त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली लसूण घातलेली आहे आणि ही लसूण छान थोडी परतून घ्यायची आहे. आपल्याला ती लालसर करायची नाही आहे, थोडीशीच परतून घ्यायची आहे. या पास्त्यामध्ये बटर घातल्याने पास्त्याला छान चव येते म्हणून थोडं बटर घातलेलं आहे. लसूण परतून झाल्यानंतर एका मागोमाग एक या भाज्या घालून त्या सगळ्या परतून घ्यायच्या आहेत. शिमला मिरची, कांदा आणि गाजर हे तिन्ही घालून हे परतून घ्यायचं आहे. याचा क्रंचीपणा घालवायचा नाही आहे, त्यामुळे या भाज्या थोड्याशाच परतून घ्यायच्या आहेत. तिन्हीही भाज्या परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मीठ घालून झाल्यानंतर याच्यामध्ये मी बेसिल घातली होती अर्धा चमचा आणि आता पाव चमचा मी त्याच्यामध्ये मिरपूड घालत आहे आणि आता हे परत एकदा छान मिक्स करून घेत आहे.
त्यानंतर याच्यामध्ये मी स्पॅगेटी पास्ता घातलेला आहे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये ब्लॅक ऑलिव्ज घातलेले आहेत. घरामध्ये ऑलिव्ज होते म्हणून मी ते घातलेले आहेत. ऑलिव्ज हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला घालायचे असले तर तुम्ही घालू शकता. परत एकदा हे छान मी मिक्स करून घेत आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी एक एक स्पायसेस घालत आहे. तर सर्वप्रथम मी पास्ता मिक्स घातलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये परत एकदा थोडंसं बेसिल घालत आहे आणि त्यानंतर पेरी पेरी घालत आहे. परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे स्पायसेस घालून झाल्यानंतर परत एकदा हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त गरमागरम आपला पास्ता आता खायला तयार झालेला आहे. तो आता सर्व करूयात. मस्त गरमागरम झटपट होणारा असा स्पॅघेटी पास्ता तयार झालेला आहे. तो सर्व करताना वरून मी पास्ता मिक्स आणि पेरी पेरी घातलेला आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.